नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या Jeevan Harigram चॅनलवरती सरसे हरसे स्वागत करतो. आम्ही चाललेलो आहे मित्रांनो आज उसाटणे मैदानावरती, कारण की आज शर्ती आहेत आणि बरेच दिवसानंतर आपण पण चाललो, तीन चार मैदानाला गेलोच नाही. तर रोशन भाईचा फोन आला, भाईचा फोन आला बोलल्यावर जाणंच आहे. आता आपण डायरेक्टली ऑफिसमधून निघालो सुकापूरमधून.
आणि दोन अड्डे झालं शर्यत पेंडिंग होती, दोन्ही शर्ती हारलेले आहेत पेंडिंगमध्ये. आता बैलाला परत रिकवर केलेला आहे आम्ही आणि आज शंभर टक्के मोठा धमाकाच करणार. पुष्पा आहे गाल्यात आणि तुम्हाला अड्ड्यात गेलो दाखवतोय कशी गाडी जमली तर लगेच तुम्हाला व्हिडिओ चालूच करतो ट्रेंडिंगला. आणि जर नवीन फॉलो कर लोक असतील तर फॉलो करा मित्राला आणि सपोर्ट द्या.
रोशन भाई, मागच्या आपले दोन पराभव झालं, त्याचं कारण नक्कीच बैलाच्या नक्या बनवल्या होत्या, त्याच्यामुळं कुठे ना कुठं पराभव झेरा झेलायला लागलेला.
हां हां
तर आता बैल एकदम टकाटक आहे ना.
आता बैल तेवढा कव्हर झालेला आहे, पण ज्या नाक्यांमुळे आम्हाला एवढा प्रॉब्लेम झाला, कारण का आमचीच गलती, आगाऊपणा जास्त झालेली आहे, कारण का न्यायला नव्हतं पाहिजे होतं अड्ड्यात. पण काय बोलणार आता, आम्हाला वाटलं का त्या गाड्या आम्ही शंभर टक्के ते तर त्या गाड्या जर तोच बैल असला ना तरी पण त्या गाड्या शंभर टक्के एक एक शकऱ्याने मारू शकते, एवढी गॅरंटी आमच्यावर शंभर टक्के आहे. कारण का आमचा बैल एवढा विश्वास आहे का आमचा आम्हाला माहिती आहे, कारण का कधी बैल चार वर्षात पब्लिकमध्ये उजी गांधी पळवले तुम्हाला दिसेलच, नवीन नवीन पैरे आता भेटतीलच. आज पुष्पा आहे आणि तुम्हाला अड्ड्यात गेलो तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
पुष्पा बोलला तर मित्रांनो टॉपचा विषय. मागचा मित्रांनो सीझन खूप गाजवलेला आहे या नंदीनी आणि यावेळेला पण मागची मागच्या वर्षी गाडी धावायची याच्या आधी तीच गाडी पुन्हा एकदा तुम्हाला उसाटणे मैदानावरती बघायला भेटणार आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू बघायचा आहे. आता बघूया कोणकोणते नंदी मोठे आलेले आहेत नामवंत, तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटतील आणि छोटे मोठे नंदी पण शूट करण्याचा प्रयत्न करू. आणि आजचा ब्लॉग कसा होतोय बघूया.
तर चला आपण उसाटण्या अड्ड्यामध्ये तुम्हाला दाखवतो आता काय आहे ते नियोजन आयोजन आमचं. धन्यवाद.
शॉटगन मेहरबानी पण गुलाल घेतलेला आहे, बघू शकतात. आणि मित्रांनो नुकताच गाडी झाली, आपण पण जस्ट पोहोचलो मैदानामध्ये आणि बघू शकतात सोबतीला हा नंदी पळाला. आणि मित्रांनो बघा बघा गाडीवरती बघू शकतात आपले कानाशेठ पाटील, मेहरबान बैलाचे मालक.
ए जीव पाण्याची मुलाखत दे, ए पाणी याला मुलाखत दे.
हा
अरे साईडला हो तू, ते फोटो नाही त्यांचा मला करून.
ए काय आपण पोहोचलो मैदानामध्ये आणि बैला तर खूपच आल्यात, कारण की उसाटणा मैदान बोलला तर राज बैला असतात. तर आताच नुकताच गाडी पण झाली मेहरबानची आणि गाडी पण विजय झालेली आहे. आणि तुम्हाला दाखवतो बघा, अं, बाबा बाबा आपल्या खुटारीचे बाबांचा पण बैल चालले, दाखवतो बघा छोटा राजा दाखवतो बघा. बघा मित्रांनो, बघू शकता का बघू शकतात आपल्या उदय मामांचा नंदी चाललाय, बघू शकता छोटा राजा आणि त्याचा पायरा आहे. आणि बघू शकतात आपली गँग आलेली आहे. आणि बैल भाई बघा चालले शकडा विकडा घेऊन. आणि नियोजन खूप मोठं आहे, बघू शकता अल्पेश पण आले हरिग्राम मावशी. आणि बघू शकतात बाबा मित्रांनो, बाबा आणि त्याचा नातू आणि इकडे दादा आहे. मित्रांनो बघा, बघू शकतात आपला नंदी पण जिंकलेला आहे सोन्या, बघू शकतात आंबेलीकर यांचा पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हाला नंदी गोलाला दिसत असेल, बघू शकतात.
ए शाखा पाहिजे शेट कुठे बांधव तिथे आहेत ना.
आणि गाडा मालक आहेत नितीन दादा गोपी. हे बघा इथे तुम्हाला दाखवतो बघा, गोलाल झाले तर बघू शकतात पायऱ्यामध्ये हा नंदी होता. आणि
हे काय दुकट कानावची बांधलेलं
आणि बाई बाई पण आले, बघू शकतात. सोन्या बाई सोन्या बाई बघू शकतात तुम्ही आंबिवलीकरांचा गुलालामध्ये बघा, आज पण गुलाल घेतलाय. आणि हा एक नंदी होता मित्रांनो सोबत त्याचा, छोटा शिवराज.
ते पडगुंड ओय आटला शाखा इथे त्या इथे गाडी आहे टेम्पो बैल.
घ्या भाई चाल. अड्ड्यामध्ये पोहोचलो होतो आणि आपली गाडी पण जमली होती, पण विषय काय आला की नाव नोंदणी आहे ना झाली नाही, कारण की लई म्हणून आपल्याला रे घेतलीच ना.
गाड्या फुल झालेल्या आहेत आणि काय आता मग जॅगवारला घरीच घेऊन जायला लागेल. मग आता रिटगेर फाटीला बघू आपण, कारण की इथे गाडी पण जमलेली मस्त, गाडी गुलालाच होता शंभर टक्के. पण त्याची मुलं आता काय ना बोललेलं झाले आता. आणि एवढ्या गाड्या झाल्या ना अड्ड्यात जमल्या का त्या गाड्या होतील का ना होतील त्या पण अपेक्षा ना आपल्याला.
आणि मित्रांनो आता बडे बरेच गाडा मालक आहेत ना रिटर्न चाललेले आहेत, कारण की नाव नोंदणी झाली नाही, कारण की आता शर्यतच होणार नाही म्हणून टायमिंग वेस्ट नाही घालवत ते, आणि डायरेक्टली आता बैला भरून आता जाणार आहेत. बरेच आता गाडा मालक भेटलं.
तर आपण आता जरा सुट्टीवर जाऊ.
हे बघा मित्रांनो, आपल्या गावातले पण समीर भाई साहेब, संदेश आहे, आपला विशाल आहे. आणि इथे मित्रांनो आपले पिकेचा पण बैल चाललाय, बघू शकतात बैल आहेत.
सुंदर आले बघा मित्रांनो. म्हणजे चाल बैला बघ कसले धावतो आले. हा बारीक जोड गेला वाटतं पुरं दा. हा
कशी गाडी होती एक नंबर ना, कशी गाडी गंभीर साथ.
एक नंबर मला तर बैला.
लक्षामध्ये दहावी साहेब धन्यवाद.
मित्रांनो बघा आता बैला चालले बघू शकतात, अं, सुंदर आहे पुढं. आणि मित्रांनो मागे पण मित्रांनो ब्लॅक टायगर सुंदर तुम्हाला दिसत असेल येता वेळेस. बघा चालले आता पलाला. आणि पब्लिक बघा, पब्लिक फुल पब्लिक आहे. आणि मित्रांनो फुल गरम झालेला आहे बैल. आणि मित्रांनो आपला इकडे चाललेला आहे ब्लॅक टायगर सुंदर बघू शकतात, अं, चाललाय खाली पलाला. आम्ही मधल्या भागी थांबल्या आणि आम्हाला भेटल्या तर स्वस्तिक बैलाचे मालक इकडे अकुर्लीचे. आणि इकडे दडील पण आहे बघू शकता आलेला विठ्ठल बैलाचे समर्थक कट्टर ते पण आलेले आहेत. विठ्ठल पण आहे. हे बघा.
एस के ड्रायव्हर कोणाच्या गाडीवर दादा? मानेराच्या गाडीवर चला.
खाली नाही गेला बैल येत चालले.
आता आले शर्यतीत उचित धन्यवाद.
काय वाटतं
आणि आता दुसरी शर्यतीत
उजवी साईड लागली हे बघा.
वजीर गुरु कोलीकोपर यांचा वजीर.
मर्दी धावत चालले बघ. त्या आता सुंदर आलं
काय दिन, अरे दिने ओटक तर बादशाह आहे भाई.
तो बघ आता गाडीन बघ.
दिन्या नाही जिंकून द्यायला ना.
हा सोमात निघाल, सर्वगावाले गाडी करा. दहा मिनिटं टोल नाका उघडतोय.
जिंकला भाई, जिंकला बा भाई,
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये
जिंकला भाई.
डावी शर्यती धन्यवाद. आणि गणपत बाबा मात्र सागाव डोंबिवली यांचा महाकाल सोबत पाहिला. अजय शेठ पडवी भोपरकरांचा मोरा आणि महाकाल आजच्या.
भाई घेतो गुलाल तो. इकडे बघा कसला लागले रेस, धावत सुटल्यात भाई. गुलाल झाले बोललो, गुलाल झाले आनंद बघू शकतात तुम्ही चेहऱ्यावरती.
हा कुणाल ड्रायव्हर कोणाच्या गाडीवर? अनिकेत भाऊच्या गाडीवर चला. कुणाल ड्रायव्हर आंबे शिवचा का?
हे बघा पोरांच्या फुल मेहनत असतं आणि त्या मेहनतीचा फायदा भेटलेला आहे त्यांना, खुश आहेत एकदम.
हा चला. लक्षात गाडी येते पाहिजेवर.
बघा मित्रांनो आता टोल सुटलेला आहे आणि बाईला तुम्हाला दिसत असेल येताना बघा.
हे बघा वरती बसल्या तारव कामट आहे ना. बघा मित्रांनो, कामट कामडेवरून आलेले आहेत दादासा आणि बसल्यात ते पण अं, शर्तींचा आनंद घेतात. आणि इकडून आता तुम्हाला दाखवतो अं, नंदी येईल आपला पण गावातला विठ्ठल.
ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे.
आणि गावठी प्रसर रोशन सुभाष बेलेलकर अतिश माते एकवीस टाके भिंगाचे गुलालाचे मानकरी.
हे बघा मित्रांनो, आलेला आपला सुचित भाई त्यांचा नंदी बघू शकतात, चालल्यात बाला चाललाय आपला घेऊन, बघू शकतात तुम्ही. दिने भाई कुठे आहे बैल? अच्छा विठ्ठल,
अरे रशी रशी तो डायरेक्ट रशी रशी
विठ्ठल चालला बघा.
दावडीचा राज कोणी असेल तर स्टेज जाऊला दावडीचे राज.
आणि आता आलेला शरद पेंडिंग निकाल बघा ना. आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड.
दिनेश ड्रायव्हर बघा मित्रांनो, गोलालाचा बादशाह झाले किती
धन्यवाद. दावडीचे राज कुठे असेल तर स्टेजवर दावडीचे राज. संजय आणि संजय सोबत लक्षा पाला गुलालाचे मानकरी. समालोचन करताना दोनशे रुपयाचा घरचा सास पाला संजय आणि लक्षा.
भाई चालले बघा भाई, भाई
गावदेवी प्रसन्न मांगुर्ल यांचा देवाबाई गुलालाचा मानकरी. अभिनंदन.
तोडला का सुटले तर बघा मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे बाईला दाखवण्याचा प्रयत्न आहे माझा.
डावीतला या भोंग्याची इकडे या मी खाली.
आणि गाडा मालक पण तुम्हाला दिसत असेल येताना बघा.
त्या अण्णाला तुमचे नशीबचे बापातला उडवला विठ्ठलनी. हे बघ इकडे मागल्या कपडे गेली साईडला.
च्या गावात
लक्ष द्या समोर. अहो जरा थांबा ना हो, हो जरा थांबा ना हो, जरा थांबा ना.
देवदास शिंगोले जर स्टेज जाऊला देवदास शिंगोले.
लक्षात गाडी येते
आजच्या शर्यतीत बावीस निकाल.
आणि बघा भोलेनाथ प्रसन्न गावदेव प्रसन्न मनोज विराज राम पाटील व मनीष पवार व हर्ष पाटील यांचा रामाशील आणि एकविरा प्रसन्न करत काशीनाथ गणपत पाटील सोनक शिरीष पाटील तलोजा मजकूर सर्जा आणि रामाशेठची शरद काही कारणास्तव रद्द झालेली आहे.
जलमध्ये रावला मी शर्यत ती बघता बघा, रॅलिंगच्या आतमध्ये शिरल्या आणि इथनं बघता मजा.
अशी परिस्थिती झाली या अड्ड्याला का ऊन पाणी काय कळत नाही मला, अशी परिस्थिती झाली.
असा पण या
मच्छी जर वालवायला आणली असती ना तर तर संध्याकाळला मच्छी डब्या पण रांधून न्यायला.
सुकल्यास हे बघा इकडल्या गाड्यावर सुकल्या.
गाड्या पण आता बघा. हा नाही बैल बघ, ह्यो आंबोलीचा नाही.
समालोचन करताना
लय माग ओव्हरटेक करेल म्हणतात ते.
सुंदर अशा गाड्या पळत आहेत.
जुन्या बाईनी लावले जोर.
कैलासवासी बघा लक्षाची नक्कीच मोठ्या मैदान कैलासवासी सुरेश कृष्णा मसने आणि.
मित्रांनो बघा खुटारीकरांचा सोन्या देखील आले, बघू शकता खाली बघा दिसत असेल तुम्हाला. बघा शर्यत थोड्या वेळात तुम्हाला बघायला पण भेटेल सोन्या इथे. हा नवीन खरेदी का? बॅनर बघितलेला मित्रांनो? बघा कामडे पनवेलकरांचा नवीन खरेदी बघू शकतात. आणि हे दादासाहेब बघा इकडे आले आलेले आहेत नवीन खरेदी घेऊन. आता पहिलंच मैदान आहे. बादल ना आणला हो का? घे घे इथलं घे. काय नाव आहे बैलाचा? टायगर. कुठला टायगर? हो का? मित्रांनो बघा सुट्टीवरती बैला बघू शकतात. आणि आपण थोडंसं आलो होतो इकडं बघायला. दाखवतो बघा बैला. जाऊ दे.
उजवीला बलमाय तिथे देखील डावीला सुंदर अशी गाडी पाहते. सोबत सुंदर असा वासरू आहे बघा. शिवाजी शेठ पाटील ट्रॉफी जरा लांब थांबा. शिवाजी शेठ पाटील ट्रॉफी पासून जरा लांब थांबा.
हा कुठली मांजर होती?
पावशे आणि क्रिशा हरीश पावशे हिच्या वाढदिवसानिमित्तानं सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात पाहिले. गावदेवी प्रसन्न नितेश सावधाराम पावशे काटेमध्ये कल्याण आणि जोली ग्रुप दहिवली बदलापूरकरांचं होम आणि दुडकी गुलालाचे मानकरी आपलं हार्दिक अभिनंदन. कमल अक्षरा गाडी येते. शर्यत सुरू झाली. उजवीला सोना आहे, तिथे देखील डावीला सुंदर अशी गाडी पळतीये. समोरचे प्रेक्षक जरा सावध नाव.
सोन्या भाई काय घेतलं
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये.
हा भाई, काय बोलतोय भाई, कुठं काढला काम?
पोंज्याला काम काढलंय, काम पच्चीस केलेलं आहे.
पोंजाला हो का? राजभाईनी तिकडे ट्रॉफी आणले, बघू शकतात तुम्ही. ट्रॉफी दाखव रे भाई, ट्रॉफी दाखव.
हे आपण पाहू शकाल ट्रॉफी.
अच्छा, तिसरा नंबरचा मानकरी झालाय वाघेश्वर संघ हरिग्राम.
नक्कीच.
असू दे मित्रांनो, तिसरा नंबर आला रे हरकत नाही, पण ट्रॉफी आली. अं, सर्वांना अभिनंदन. आणि बघा अं, नेहमीप्रमाणे दर्शनसाठी येत असतात पोरं, या वेळेला पण आलेले आहेत, बघू शकतात. इथे आता ज अं, जरीमरी आईचा दर्शन घेत आहेत पोरा. वरती जाऊन आली वाघेश्वराच्या देवळामध्ये, पण आपण थोडंसं उशीर आलो त्याच्यामुळे शूट करायला नाही भेटला. राजभाई जरा मन्नत माग, मन्नत देवी करून बॅटिंग बिटिंग लागू दे राजभाईची. ए राजभाई, मन्नत माग देवी कोण. राजभाई काय दुसरी बोपू तुला काय भेटले बघू भाई?
काय बेस्ट बॉल आहे का?
थांब थांब, काय भेटले भाई? बेस्ट बॉलर म्हणजे
दोन मेडन ओव्हर घेतल्या, चांगली गोलंदाजी केली त्यांनी.
नक्कीच नक्कीच.
टीमचा खूप सपोर्ट होता, त्याच्यामुळे सर्व काही झाला. अशाच आमच्या इंट्र्या अशा आमच्या
ठीक आहे, तुमच्याकडून आशा आहे आम्हाला चांगल्या परफॉर्मन्स करा आणि अशा ट्रॉफी घेऊन या.
धन्यवाद जीवन सर, तुमचा पण कायम असा. तुम्ही आज आमच्या मॅचला यायला पाहिजे होता जीवन सर. कुठे ना कुठे तुमची आपल्याला कमी भासत होती आज. जीवन सर, असा सपोर्ट राहू दे आम्हाला.
नक्कीच आता बघूया, नेक्स्ट मॅच असल्यावर येऊ, जरा ब्लॉक काढू आपण.
नक्की आणि असा सपोर्ट तुमचा आम्हाला सदैव पाठीशी राहू.
नक्कीच.
आणि तुमचा चॅनल अजून चांगला ग्रो होते. आणि आणि आमचा असाच नंबर येत राहून द्या.
शुभेच्छा तुम्हाला.
चला जीवन सर, चला बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
चला हा.